नमस्कार, मी Sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्या शरीराला गरमीपासून थंडावा देणार असं कच्च्या कैरीपासून पन्ह घेऊन आलेली आहे. तर चला बघूया कच्च्या कैरीच्या पन्ह्यासाठी काय काय लागतं.
आज आपण इथं कैरीचं पन्हं बघणार आहोत. त्यासाठी मी इथं तोतापुरी कैरी येते ती घेतलेली आहे दोन. ही एक आंबट कमी असती आणि गूळ घेतलाय वे आणि वेलची पावडर लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण जे आंबे घेतलेत ते कुकरमध्ये आपल्याला शिजवून घ्यायचे. बघू शकता मी इथं दोन हे तोतापुरी आंबे घेतले, ते शिजवायला शिजायला टाकते. थोडंसं पाणी टाकायचं आणि आपल्याला इथं चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या. छान शिजला पाहिजेत हा आंबा. बघू शकता इथं कुकर लावून घेऊया आणि आता आपल्याला आंबा शिजवून घ्यायचा आहे. तर आंबा शिजवून झालेला आहे, बघू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, हा थंड करून त्याची साल काढून घ्यायची. आता आपला आंबा थंड झालाय, आता त्याची साल काढून घेऊया. अशा पद्धतीने मी ह्या आंब्याची अशी साल काढून घेते. आता चमच्याच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने त्याचा आतला पूर्ण गर काढून घ्यायचा आहे आंब्याचा. बघू शकता शिजल्यामुळे तो इझिली निघतो. अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. आणि आपल्या इथे आहे ना मोस्टली महाराष्ट्रामध्ये चैत्र महिना चालू झाला की पन्हं बनवायला सुरुवात होती. मग तुमच्या चैत्र महिन्यातले हळदी कुंकू असो, प्रत्येक बाईला पन्हं देऊन आणि कैरी डाळ म्हणजे आंब्यापासून डाळ तयार करतात चण्याची, ती देऊन अशा पद्धतीने चैत्र महिना साजरा करला केला जातो. तेव्हापासूनच पन्हं सुरुवात होती पन्हं बनवायला. आणि गरमीमध्ये पन्हं खूप अत्यंत शरीराला आपल्याला चांगलं आहे, खूप थंड थंडावा देतं. मग अशा पद्धतीने आता हिरवे आंबे यायला लागलेले आहेत कच्चे, तर तुम्ही अशा पद्धतीने पन्हं नक्की करून बघा. तर बघा इथं मी दोन्ही आंबे व्यवस्थित त्या त्याचा गाभा काढून घेते आणि चाकूच्या साहाय्याने व्यवस्थित कट करून घेते. बघू शकता. तुम्हाला मी दाखवलेले व्हिडिओ आवडतात का नक्की मला कमेंट करून सांगत जा, म्हणजे मला पण समाधान भेटतं की मी दाखवलेले व्हिडिओ लोकांना आवडतात म्हणून. तसेच तुम्ही कुठून बघता ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. कोणत्या गावातून, कोणत्या राज्यातून, कोणत्या जिल्ह्यातून बघता नक्की मला कमेंट करून सांगा. बघू शकता इथं आपलं दोन्ही आंब्याचा गर काढून झालेला आहे. बघू शकता.
आता आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढ जो काढलेला गर आहे तो घ्यायचा आहे. आता तुम्ही म्हणाल जेवढा आंबा आंबट असेल ना त्याच्याप्रमाणे तुम्ही गूळ वापरत जा. आता मी इथं तोतापुरी आंबा घेतला आहे, हा खूप आंबट नसतो, मग त्या हिशोबाने मी गूळ घेतलेला आहे. जेवढा गूळ जेवढा गर निघेल ना एका वाटीत घ्यायचा तेवढाच तुम्हाला गूळ घ्यायचा आहे. तर बघा इथं आपण गर टाकून झालेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता आपण जो गूळ चिरून घेतलेला आहे बघा दोन्ही समप्रमाणात घेतले, जेवढा गर तेवढाच गूळ. आता मी व्यवस्थित ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकून घेते. वेलची पावडर इथं मी छोटे दोन चमचे घेतलेत, ते पण ह्याच्यामध्ये ॲड करते. आणि आता आपल्याला मिक्सर झाकण लावून हे पूर्ण बारीक पेस्ट करून घ्यायची त्याची. बघू शकता इथं आपला आंबा बारीक करून झालेला आहे. बघू शकता किती मऊ स्मूथ स्पे पेस्ट तयार झालेली. आता आपण ह्याचं पन्हं बनवायला घेऊया. बघू शकता मी काय करते, अशा पद्धतीने तुम्ही ना काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता फ्रीजमध्ये. जेव्हा तुम्हाला पन्हं पाहिजे असेल तेव्हा फ्रीजमधनं बरणी काढायची, त्यातले दोन चमचे घ्यायचे, एका ग्लासामध्ये हलवून थंडगार पन्हं प्यायचं. बघा अशा पद्धतीने मी हे स्टोअर करून घेते. आता आपण हे काचेच्या बरणीत फ्रीजमध्ये ठेवून देऊया. आता आपण काय करायचं आहे, एका प्लेटमध्ये मी मीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकते. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून आपण सर्विंग ग्लासमध्ये सर्व करणार आहोत कैरीचं पन्हं. तो ग्लास ह्या तिखट मिठावर व्यवस्थित असा त्याचे काठ चोळून घ्यायचे. त्यांनी काय होतं, आपलं पन्हं ज्यावेळेस आपण पितो ना त्यावेळेस आंबट गोड तिखट छान टेस्ट त्या पन्ह्यामध्ये उतरते. बघू शकता अशा पद्धतीने मी हे ग्लासला लावून घेते. आता आपण तयार केलेली जी प्युरी आहे ती आहे ना ग्लासमध्ये, आता तुम्ही केवढा मोठा ग्लास घेताय त्या हिशोबाने त्याच्यामध्ये पन्हं चमच्याने ॲड करा. बघा मी इथं दोन चमचे पन्हं, छोटे ग्लास आहेत त्यामुळे दोन चमचे घेतलेत, मोठा असेल तर तुम्ही चार चमचे घ्या. बघा आता घेतले आणि आपल्याला ह्याच्यामध्ये थंड पाणी ॲड करायचे, एकदम चिल्ड असं पाणी. बघू शकता इथं मी थंड थंड पाणी ॲड केलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आता आपण काळं मीठ म्हणजे सिंधव मीठ किंवा तुमच्याकडं काळं नसेल सिंधव नसेल तर तुम्ही साधं मीठसुद्धा ॲड करू शकता. आता मी हे ह्याच्यामध्ये थोडं चिमूटभर टाकते जेणेकरून पन्ह्याची टेस्ट खूप छान येईल. आणि आता एका चमच्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित प्युरी मिक्स करून घे. आहा, थंडगार आपलं त पन्हं कैरीचं तयार झालेलं आहे. कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर पटापट तुम्हीसुद्धा ह्या उन्हाळ्यात नक्की पन्हं करून बघा आणि तुमचं पन्हं कसं झालं तर नक्की मला कमेंट करून सांगा. Bye bye.
मी दाखवलेल्या कच्च्या कैरीच्या पन्ह्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही ह्या उन्हाळ्यात नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.